हे लोकशाहीमध्ये ही प्रक्रिया निरंतर चालू असते ती. आता तीन पक्षाची मोड बांधणं, अध्यक्ष कोण, त्यांचे ते नगरसेवक पदावर कोण, कारण आता विरोधी पक्षाकडे उमेदवार नाही आहे, ते आमच्या सत्ता पक्षाचे उमेदवार कोण, ज्यांना उमेदवार कोणाला मिळत नाही त्याची ते वाट पाहत आहे, मग ते त्यांचे उमेदवार उद्या होतील असं त्यांचा तो भ्रम आहे. मग आम्ही थोडं कॉशियस चाललेलो आहे, परंतु 17 तारखेपर्यंत आमचे सगळे निर्णय जाहीर होतील, उमेदवार जाहीर होतील. आणि जिल्ह्यामधला तर जर तुम्ही आज वातावरण पाहिलं तर 100% महायुती आहे आणि आता बिहारच्या नंतर तर पूर्ण सफाई आहे.
कोपरगावमध्ये मात्र महायुतीतच लढाई स्पष्ट झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट असेल आणि भाजप या दोघांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर करून स्पष्ट दिलंय की ही लढत महायुतीतच होईल.
नाही, आता शेवटी कोपरगावच्या राजकारणाची मला आपल्याला अनेक वर्षाची कल्पना आहे, पण आता त्या दोन्ही पक्षांनी ठरवलं आहे की आता एकामेकाविरुद्ध उभं राहायचं. आता महायुती म्हणून खरं एकत्रपणे निवडणूक लढले असते तर स्वागतच केलं असतं आम्ही, परंतु आता प्रत्येकाच्या राजकीय पक्षाची एक भूमिका असते, त्यांनी ती करायची ठरवली.